मित्रांनो, vithuchisheti या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण टमाट्याच्या प्लॉटमध्ये आहोत आणि हा जो टोमॅटोचा सध्या आपण उभा आहोत हा प्लॉट जो आहे हा कंप्लीट पन्नास दिवस पूर्ण झालेला आहे शेतकरी मित्रांनो, आणि एक दहा दिवसात हार्वेस्टिंगला टोमॅटो चालू होणार आहे. या परिस्थितीमध्ये आपण समजा ऑक्टोंबरमध्ये हा व्हिडिओ काढतोय आणि हा समजा सप्टेंबर आणि सप्टेंबरमध्ये जे पावसामधून पूर्ण हा प्लॉट निघालेला आहे, कुठेही टिपका आणि करप्याचा प्रादुर्भाव सध्या या प्लॉटवर कुठेही जाणवत नाही आहे. मित्रांनो, सध्या आपल्याला समजा या पन्नास दिवस समजा पावसाळ्यामध्ये टमाट्याची काय काळजी घेतली पाहिजे ती महत्त्वाची गोष्ट आहे, ती या, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, या ज्या प्लॉटमध्ये आहे सगळ्यात जास्त मक्षकारी म्हणजे फळमाशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आम्हाला जाणवत आहे. बरेचसे फळाला डंक मारते आणि फळ सड मोठ्या प्रमाणात होत आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जे आहे तर या टोमॅटोच्या प्लॉटवर बॅक्टेरिया स्पॉट हे मोठ्या प्रमाणात आम्हाला जाणवले, याच्यासाठी आम्ही स्प्रे दिले होते. सध्या या प्लॉटवर कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरिया स्पॉट आम्हाला जाणवत नाही आहे. आम्ही फळमाशीच्या नियंत्रणासाठी हे ग्लास लावलेले होते, बघा तुम्हाला दिसतीलच, याच्यात पूर्ण फळमाशी नियंत्रण झालेले आहे. एका एका एकर क्षेत्रासाठी आपल्याला कमीत कमी दहा ग्लास बांधणं खूप गरजेचे आहे, जेणेकरून फळं डॅमेज होत नाही. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ऑक्टोंबरमध्ये हा जवळपास आपण एक ऑक्टोंबरला हा व्हिडिओ शूट करत आहोत.
शेतकरी मित्रांनो, पूर्ण.
या प्लॉटचे सततचं पाणी चालू असल्याकारणाने एक्सेस वाढ झाली होती. हे एक्सेस वाढीमुळे काय झालं, फ्लावरिंग सेटिंग कमी होती. ते फ्लावरिंग सेटिंगसाठी आम्ही जे स्प्रे घेतले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, फ्लावरिंग सेटिंगसाठी आम्ही एक जेलमिक्स म्हणून प्रोडक्ट घेतलेला आहे. त्या त्याच्यामध्ये जो कंटेन आहे त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन, नायट्रोजन आणि पोटॅशियम असा कंटेन आहे. हे फर्टिलायझर आहे. याच्यामुळे काय झालं, पोटॅशियममुळे आणि त्याच्यामुळे थोडीशी वाढ कमी झाली आणि फ्लावरिंग वाढली. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, खूप सुंदर अशी फ्लावरिंग या प्लॉटला सध्या झालेली आहे. याच्यामध्ये काय झालं होतं शेतकरी मित्रांनो, पेरातलं अंतर आपल्याला खूप वाढून गेलं होतं. तुम्हाला जरी बघायचं असेल तर हे बघा, पूर्ण दांड्यावर फुलं नव्हते. तर याच्यामुळे काय झालं, इथे एक फुल लागलं आणि इथे एक फुल लागलं, इथे एक फुल लागलं, हे पूर्ण डायरेक्ट दांडातला जास्त वाढून गेलं होतं. त्यामुळे आम्हाला हा स्प्रे काढावा लागला. शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीत आपल्याला ड्रिपचे फर्टिलायझर जे आहे तर आपल्याला फॉस्फरस हा जो ग्रेड आहे हे वाढवणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून फ्लावरिंग चांगली होईल आणि फुलांची ड्रॉपिंग बी नाही होणार. आम्ही calcium, magnesium, boron, nitrogen, potash हा जो ग्रेड होता जेलमिक्स नावाचा साविल कंपनीचा, हे याच्यासाठी घेतला की फ्लावरिंग वाढावं, थोडेसे पानाची रफनेसपणा यावं, जेणेकरून बॅक्टेरियल स्पॉटला बॅक्टेरिया स्पॉटचा प्रादुर्भाव कमी होईल. त्यासाठी आम्ही हा स्प्रे घेतला होता आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट आपल्याला मिळालेले आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर पद्धतीत फ्लावरिंग झालेली आहे बघा. जवळपास एक एकर क्षेत्रावर लागवड केलेलं आहे आणि सध्या टोमॅटोला मार्केटही चांगले आहे, त्या कारणाने शेतकऱ्यांची खूप काळजी घेणं, तर फ्ला फ्लावरिंग ड्रॉप जास्त होणार नाही. त्यासाठी आपल्याला सकाळी जरी धुकं आलं, खूप छान फ्लावरिंग झाली आणि कुठेही बॅक्टेरिया स्पॉट आपल्याला या फळावर, या झाडावर दिसत नाही. एकदम बढिया फ्लावरिंग झालेली आहे बघा.
चार किलो आणि मिक्स मायक्रोटन एक्सपर्ट डी एफ नावाचं जे स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे हे अडीच किलो अशा प्रमाणात प्लॉटला ड्रिपद्वारे दिलेला आहे. एक दहा दिवसात हार्वेस्टिंगला फळे येतील असं आहे. तर वरतून आपण सुमिटोमो केमिकलचं ताबोली हे प्रॉडक्ट बी आपण वरतून वाढ नियंत्रण करण्यासाठी घेऊ शकतो. ताबोली आणि फळमाशीचे ट्रॅप लावले असे अशा पद्धतीत बघा, फळमाशी जे डंक आपल्या फळाला मारणार आहे आणि तिने आपल्या प्लॉटच्या मधल्या साईडला आणि कडाकडानं आपल्या पूर्ण साईडला लावणं खूप गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ कोळवाडी या गावात काढत आहोत. कोळवाडी तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. पूर्ण प्लॉट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे शेतकरी मित्रांनो.